लाईट घेत सांगला नी आम्ही रिक्वेस्ट केला की सगळ्यांकडे एक मिटींग घेऊन तुम्ही तांच फ्लाईट वाढव करचे म्हणून तांच पार्किंग फीज कमी करच तांच फीज तांगा सपोज मारग पडा झाला कसे करूनी कॅन रिड्यूस इटून जाता तुझे खरं पण तेच आम्ही सीएमां सांगला तू रिक्वेस्ट करून तांचे सपोज चार्जीस बी कमी जवप

लागल्या की एसंब्ली जाऊच्या पहिलीच एकदा आपण उलयले सपोज विषय हंगाच मेकळ आणि गरजेचे आश्ले आम्ही वर्सान वर्स ते सॉल्ट वॉटर सो थंय त्रास जातात थंय एकदम रेलिंग बिलींग सगळं हे झालं सो इलेक्शन कारणान कारण मात्र डिले जलो पण रोखडेच इन्स्पेक्शन करून त्याच दिसा काम स्टार्ट म्हाका दिसता या फिशींग सिजन स्टार्ट जावचे पयलीं जेट्टी रेडी आसतली

इतले इन्वेस्टमेंट जेव्हा गव्हर्नमेंट करता तर ह्याच्यावरसून दिसून दिसतं की डब्ले एअरपोर्ट बंद पडपाना बट एक तरी एक दुबाव दिसता एक भय दिसता की जी फ्लायटी शिफ्ट जवलेलो आता कशा असा थंचर ती जी चार्टर्ड फ्लाईट फ्लाईट्स असतात त्यांना आता शिफ्ट केला आता व जीएमआर आता त्यांना दिसता किती प्रपोजल दिसतो कमी चार्ज करता असतो रेंट असे त्यांचे किती झाला सो आम्ही हे आमच्या गरमेंटाच्या नजरेक हाडलेले असा आणि आमकां काल ॲशुरंसू मिळाले असा काल डिमांड्स असलेले त्यांचे की बाबा एअरपोर्ट असं जी फ्लाईट्स कमी झाला ती आम्ही ऍडिशनल फ्लाईट्स थंसर हाडपासून आमचं प्रयत्न असतो बट जी डोमेस्टिक फ्लाईट असा ती आम्ही शिफ्ट जवळ दिवपा ना म्हणून हे आमचे ॲशुरन्स मिळालेलं असं इंटरनॅशनल दिवपचं असे नका इंटरनॅशनल शिफ्ट सांगले आता थंचर आता कसे झालेले आता कॉम्पिटीशन झालेलं आमच्या गोर्मेंटाच्या अंडर असा दाबोलीम एरपोट व आता जीएमआरच्या अंडर असा मोठा एक अंडरस्टेंड जाऊ जी रियलिटी आम्ही मानूक थंड झालेलं असं एक पेट्रोल पंप आता पेट्रोल पंप असा आता फाल कॅन्झिलाचा पेट्रोल पंप दर जी रेट आता समजा अंशी रुपये असा पेट्रोल आणि तू सत्तर रुपयांना दिता झक मारीत सगळे जण तुझ्याकडेच येतले न पेट्रोल घालतात सरकारचे लागना सरकार पेट्रोल पंपांचे सुद्धा जो प्रायव्हेट मनीस तो जर कमी रेटीन देतो तर तुझेकडेच येतले न आज असे झालेले असा जे ना। जे आमियू मानता जे जी जी चार्टर्ड फ्लाईट्स केलेली असतात जी न्यू चार्टर्ड फ्लॅट्स असतात तीन पुढे खची वेची नू आणि न्यू फ्लॅट्स येऊची आम्हाला कन्सर्न असा आमच्या साऊथ गोवात आणि मकाचड कन्सर्न असा की आमचे मुरमगाव तालुका जन माझे कॉन्स्टन्सी इथे गाइस तेचले आमचे चडाणचड लोक असा ते आमच्या कॉन्स्टन्सीचे लोक असा जे तेच बिझनेस करतात पाल्या सकाळ किने झालं आमकां त्रास असतात लोकं आमकां फेस जाय सो इतले तर आम्ही जाणा आम्ही फॉर्म रावतले की होय हे जे भीतर शिफ्ट जाऊंगे जाय पण माझा एक्झाम्पल द्या एअरपोर्टा किते बायणा मांत जाते हॉटेल स्पॉट हां पण ओच्याय कोण घेता ती का हॉटेल स्पॉट कडे विदाऊट लायसन्स ओ इलीगल चलता आणि अर्थात कोणाच पॉलिटिशियन असतो की ते आशीर्वाद हा मागतात पण आज वॉटर स्पोर्ट्स सगळेकडे आखे चलता चालतात एक गोयकारांचं बिझनेस असा आमचे खूप गोवन लोक त्याचे काम करतात आमच्या बायणा बिचारेर वॉटर स्पोर्ट्स चलता थंचर असोसिएशन असा तेव्हाही चलता त्याच्या शिवाय थंसर भायले लोक जे येतात ह्या डायव्हिंग लागून तेवू थं असा हेजेर जे आम्ही मानू घेतले ते ऑलरेडी हायन गोरमेंटात सांगलेले असा जे इलिगल ऍक्टिव्हिटीज असा केला ना जे इलिगलाक कोणूच सपोर्ट करना कित्याक आयज जो बिझनेस असा पण वॉटर स्पोर्ट्स आमचं गोयकारांचा बिझनेस असा आणि आम्हाला राखपाची गरज असा आणि लिगली किती असा त्याच चालतं इलिगल आम्ही केन्नाच कोणाक सपोर्ट करतो पण आयज कसे असा कोणाक धमकी दिवप ही म्हाका दिसतं योग्य न्हू हे आम्ही कंडेम करता हे बरोबर गजाल न्हू धमकी दिवप आणि हे ते करा बट खरी जो टॅक्सीचा इश्यू असा तो आमकुय जेन्युनली सगळ्यांक खबर असा गरमेंटाय खबर असा आणि हाऊस ऑफ फ्लोरचे अशुरंस दिलेले असा ट्रान्सपोर्ट एश्युरन्स दिलेले असेंब्ली काबार जावच्या पहिली सात तारखेच्या पहिली हे सगळे जे आमचे स्टेक होल्डर असा वांगड़ा सगळ्यां वांगडा घेऊन सगळ्या एक मिटींग जातली आणि इश्यू तो आम्ही मॅक्सिमम रिझोल्व्ह करत ट्राय करतो आनी इंटरनॅशनल फ्लाईट जाऊ प्लस डॉमेस्टिक फ्लाईट जाऊ आम्ही वळपासून आमचा प्रयत्न असा थँक्यू